काय माहीत बाय कोणाचे आहे, कुणाच तर असून जाऊ दे मरू दे. माही आमची इथं झोपली बघा. हो का, माहीला इथं सलाईन लावली आणि माहीचं पप्पा इथं, दोघं दोईकडं इथं. राहिलं का डोकं बाळा? डोकं राहिलं का?
थोडं थोडं कमी होत आलं.
हां,
थोडं थोडं कमी होत आलं.
कमी होत आलंय ना? होतंय आता कमी. हात दुखत होता ते. तर बघा आता आम्ही तिघं बी आलोय दवाखान्यामध्ये. हां, काय होतंय? हातावर भार देऊ नको लय. चाललो आता आम्ही घरी. चला घरी चाललो बघा आता. रिक्षा आणली. अयो लय हे होतंय, खाली घ्या रिक्षा थोडी अशी. ही लय उतारावर झालं ती, खाली घ्या. लय उतारावर चढा येत नाही मला. झालं माहीचं सलाईन लावलं, आता संध्याकाळी अजून यायचं माहीला. माहीचं पुन्हा आमच्या झालं सुरू. एक दोन तीन, एक दोन तीन.
दुखतंय.
दुखतंय ना? तर दुखतच असतं बाळा थोडं.
इंजेक्शन टाकलंय ह्याच्यात.
हम्म. माहीला आणि माहीच्या पप्पाला चिकनगुन्या सांगितलाय दोघांना पण. तरी बी लय खाली खाली एकदम खाली घ्या रिक्षा. मी येते सरकत तिथपर्यंत.
डबल वळवायचे.
वळवायची कशाला, महाग खाली घेऊ दे की, लय उताराला झाली. मला बसाय कसं यायचं, तुम्हाला मदत.
अजून खाली घ्या.
हां, खालच्या पाक खाली सपायलाच लावा.
जाऊ द्या आता झालं.
हां. तर बघा मी आत्ताच दवाखान्यातून घरी आलेले आहे आणि घरी आल्याच्या नंतर मी जरा झोपले होते, कारण की तिथं बसून बसून माझी पण पाठ दुखत होती. त्यामुळं म्हणलं चला आता घरी गेल्याच्या नंतर बसते म्हणलं जरा वेळ. मग आल्यावर थोडं झोपले, आराम केला आणि मग झाडून झोडून केलं. चहा तर काही करायचा नव्हता, कारण दोघांना बी चहा प्यायचा नाही त्यामुळं. आणि काल सगळ्यांनी भरभरून असा मला प्रतिसाद पण दिला आहे, कमेंटसुद्धा सांगितलं सगळ्यांनी. पण मला आहे ना दोन्हीकडं वडावडावं लागतं, एक माहीच्या पप्पांकडं आणि एक दुसरा माहीकडं, दोन्हीकडचं पण बघावं लागतं, कारण की आता दोघांच्या पण हाताला सलाईन लावली, त्यामुळं सगळं घरातलं काम बिम सगळं म्हणलं तर एकटीलाच करावं लागतं आणि एकटीवरच पडलं आहे सगळं ही जबाबदारी. आणि त्यामुळं मग आता मी आले आणि म्हणलं आता स्वयंपाक करावा, कारण की ती स्वयंपाकच केला नव्हता मी सकाळी, फक्त भात केलता आणि माझी दीड हजार पेन्शन आलती, म्हणलं तेवढंच होईल म्हणून ती काढायसाठी गेले होते. मी सहसा दवाखान्यात जाणारच नव्हते, पण दोघांना पण सलाईन लावायची होती म्हणून मी गेले होते. म्हणलं तिथं बसल्याच्या नंतर परत माहीचं कसं, माहीला सू येतं आहे कुठं काय होतं आहे, मग तिला त्यासाठी जावं लागते, मग त्यासाठी मी गेले होते. पण म्हणून तिथं थांबले जरा वेळ. कसं आपल्याला काय म्हणतात की रुपया रुपया जरी असला तरी कमीच पडतो आहे दवाखान्याला, म्हणून त्यासाठी गेले होते मी. तर बघा आता आल्याच्यानंतर मग पीठ मळलं, टी व्ही चालू होती माहीची म्हणून मी आवाज इथं म्यूट केला. माही बघत होती कार्टून, कार्टून बघत बघत तिचं चाललं होतं जेवायचं चाललं होतं, भात खात होती ती, साखर आणि भात खात होती. तर दोघांना पण चिकनगुन्या झालेला सांगितला आहे. कमेंट पण वाचले मी, कमेंटमध्ये पण बऱ्याच जणांनी सांगितले की कोमल ह्याच्यातून लवकर बरं होत नाही तर आणि वेळ लागतो बरं व्हायला. तर मला वाटलं की म्हणजे अचानक नाही का असं काय झालं माहीला म्हणून मी घाबरले होते, दुसरं काहीसुद्धा नव्हतं. पण दवाखान्यात गेल्याच्यानंतर जरा हे वाटलं. आता पीठ मळून घेते, चपात्या करते आणि भाजीला पण बघू आता काय आहे काय नाही, बघावं लागेल भाजीलासुद्धा, कारण की आता पंधरा दिवस झालं आमचं असंच चाललं आहे खुटूरुटू खुटूरुटू. भाज्या आणतात एक एक भाज्या आणतात एक एक ठेवतात असं करतात आणि त्यांचं असं हात थरथर करत होतं म्हणून त्यांना सलाईन लावली, कारण माहीला घरी सोडलं आणि त्यांना ती गेलं स्वतः दवाखान्यात सलाईन लावायला. तर आता स्वयंपाक हे करून घेते मी. आणि बघा आता माझं इथून पुढचं सगळं रुटीन. मला सपोर्ट करा, मला सपोर्ट करा, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची मला गरज आहे आता सध्या, तर त्यासाठी मला सपोर्ट करा. जास्त तर काय अजून सपोर्ट कोण करत नाही, तसं तर जाऊ द्या, ज्याची त्याची इच्छा शेवटी. आणि कारण की मी अशाच टायमाला सपोर्ट मागते की ज्यावेळेस मला गरज असते त्याच वेळेला मी सपोर्ट मागते सगळ्यांना, म्हणून मी आता पण सगळ्यांना सपोर्ट मागते की मला आता सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे.
जेवण माही पण तिचं पप्पा पण पोटभर असंच होतंय, मला काय समजतच नाही. म्हणजे माझंच हातपाय गळटून जाते, तरी पण मी तेवढ्यातनं पण नीट म्हणजे ही राहते, म्हणजे अशी स्ट्रॉंग राहते. पण स्ट्रॉंग राहिलं तरी पण माणसाला वाटतंच की किती केलं तरी, कारण की एखादा माणूस म्हणजे न्यायला आणायला असलं तर बरं वाटतं, पण जे माणूस न्यायला आणायला असणारा तोच जर आजारी पडला तर मग किती अवघड होते. आणि दवाखान्याचं मी कागदपत्र ही दवाखान्याचं काहीच दाखवू शकत नाही इथं. आणि दवाखान्यातला व्हिडिओ काढला मी थोडासा तिथला, तर ती दाखवल तुम्हाला वाटल्यास, पण दाखवू शकत नाही, कारण की त्या दिवशी दवाखान्याचे मी माहीचे कागदपत्र दाखवलं आणि यूट्यूबनं तो अख्खा व्हिडिओ डिलीट केला माझा, त्यामुळे मी दवाखान्याचं सुद्धा काय दाखवू शकत नाही.
मी फक्त माझंच हे करू शकते. आणि कुणाला बोलवायचं आणि राहिलं तर त्यात कसं आहे, सगळ्यांचे सगळ्यांना काम आहेत मरणाचे, त्यामुळे आपल्याकडं काय कोण नाही येऊ शकत. आपली परिस्थिती आपल्यालाच हँडल करावं लागेल. आणि हे काय आजचं नाही, माझं आयुष्य जायचं आहे आपलं अजून. हे काय एक दिवसाचं आहे का आपल्याला सारखं कोणाला कोणाला बोलवायचं? माणसाला स्वतःला बी म्हणजे हे झालं पाहिजे ना, म्हणजे असं कुठली पण सिच्युएशन हँडल करता आली पाहिजे स्वतःला सुद्धा. एकटं पडल्याशिवाय काय म्हणतात की पोहायला शिकत नाही. बस तिथं हात धुवाय त्या ह्याच्यात टपसाळ्यात जा, हात धु त्याच्यात. चपात्या करते. त्या दिवशी बरं त्यांनी गव्हाचं पीठ दळून तरी आणले गहू, नाहीतर मग तर लय बोंब होते. बाहेरची सगळीच कामं करायचं तसंच राहते. मी पण गेले होते तिथं दवाखान्यात, त्याचं त्याच दवाखान्यात पुन्हा त्यांनी तिथली जी पेशंट होती आमच्या शिकली होती, त्यांनी विचारलं कशामुळे झालं काय झालं असं तसं विचारत होती, त्यांना सांगितलं. त्यामुळं यूट्यूबवर व्हिडिओ टाकताना बी लई सावधगिरीने टाकावं लागतंय आणि आपल्यासारख्याला कोण व्ह्यू पण देत नाही. तर पप्पाला फोन करू काय
कशाला?
बघते की विचारून लावली का सलाईन म्हणून, त्यांना लय हातपाय राहू दे तसंच माही. आता मला हे काय पीठ बी भरावं लागेल डब्यात, मी डबा घासून ठेवलेला तसंच आहे माझा, पीठ पण भरलं नव्हतं काय. राहू दे बाई, राहू दे, माही ताट उचलायला लागली या. राहू दे बाळा,
येतंय.
राहू दे की. माहीने माझ्या सांगत सुद्धा नाही मला काय. आजारी पडली तरी लई त्रास झाला तरच, म्हणजे तिला लई त्रास व्हायला लागला तर तिच्या चेहऱ्यावरून मला ओळखू येत नाही, तर ती स्वतःहून तर कधी सांगतच नाही. असली आहे माही आमची. बळच खवळून खवळून सांगावं लागतंय तिला, काय होतंय सांग, काय होतंय सांग, नाही तर सांगतच नाही ती.
दुसऱ्याला त्रास होतोय की.
अगं बाळा, पण आपलं दुखायला लागल्यावर सांगायचं असतं, दुसऱ्याला त्रास झाला तरी. हां, पण दुखणं किती दिवस सहन करायचं सांग बरं. माही माझ्यासारखीच आहे, सेम माझ्यासारखी आहे स्वभावात, काहीच फरक नाही तिच्यात आणि माझ्यात. ती पण म्हणते दुसऱ्याला त्रास होतो म्हणून काय नको करायला, आणि माझं बी तसंच आहे, लोकाला त्रास नाही झाला पाहिजे.
घेऊ का?
घे.
तर चला पीठ मळते मी सुद्धा, माझा हात दुखायला लागला येऊन जाऊन.
पाणी गरम झालं. हो हो, लय भारी वाटतं इथं गेला.
तर मी पण हे करते.
कोणच नाही खाणार.
खाती किती?
तर ही लागल्या तर आता जेवायला बघा इथं.
आमच्या दोघाच्या हाताला बी, आमच्या दोघाच्या हाताला इकडच
माईच्या पप्पांना बी सलाईन लावली आणि माईला बी हो का.
सेम त्याच हाताला, इकडच्या पप्पाच्या बी इकडचा हात आणि माझ्या इकडचाच.
हम्म हम्म दोघांना लावली सलाईन.
पप्पा करतात तेवढं, मी नाही करत.
आता
इकडून चित्र आहे, इकडून चित्र नाही.
हम्म साडे अकरा वाजल्या रात्रीच्या. मी एकटी झोपले इथं, कोणीच नाही. हो का. आताशी माई आणि माईच पप्पा आल्या दोघं जण. साडे अकरा वाजल्या. दोघांना सलाईन लाव लावतात ना एकोड एकोड. आताशी आल्या ते. बसून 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 वैताग आला आणि घरात एकटीला करमत बी नाही. एवढी भांडी घासली मी सगळे, आता स्वयंपाक हे करून भांडी घासली, सगळं घर आवरलं, तरी पीठ वतायचं डब्यात, ते पीठच वतलं नाही, कारण मलाच लय कंटाळा आलता. मी दिवसभर तिकडं दवाखान्यात बसून बसून कंटाळा आलता, लोळून लोळून आता कंटाळा आलाय. कुणी घरात नसलं का झोप पण लागत नाही लवकर. येते बघा माही आता. आलं ग माझं पिल्लूड. मला हातरूनच टाकाय आलं नाही अरे बाळा, तेवढं टाकाय चाल नाही मला.
असं.
लावलं का सलाईन?
हम्म.
रडला का तो?
हम्म.
रडला?
तिने पहिल्यांदा पहिल्यांदा खूपच ताण लय इथं दाबलं आणि लय दुखलं, रडली मी तिथं.
होय. पप्पा
पप्पाला मोठीच लावली बाटली.
बाप्पा मग लावले का? म्हणून उशीर झालता काय?
हम्म. नाही, पप्पाची माझ्या अगोदर झालती.
होय. तुला उशीर झालता काय? कधी संपली तुझी बाटली?
पप्पाचे झाले चार तासाने.
पप्पाचे झाले चार तासानं.
हम्म.
बसा चला. झोपता का? झोपा. उशी घ्या की. मी हातरून टाकलं पण मला टाकायला आलं नाही. मला अर्धच टाकायला आलं, त्याच्या पुढं टाकायलाच आलं नाही हातरून.
तरी बी चांगलं टाकलंय.
टाकलं का?
हम्म.
माय म्हणते तरी पण चांगलं टाकलंय हातरून, कारण मला रोज माईच हातरून टाकून देते रोज. आहे का नाही माय?
टी व्ही चालूच आहे.
टी व्ही चालू, लाईट गेलती. म्हणलं आता हिथून पुन्हा उठून टी व्ही बंद करायला जावं ते हातरून सगळं माझ्याबरोबर गोळा होईल, म्हणून मी उठलेच नाही.
पप्पाला दुसरी पट्टी लावली नवीन.
का?
रक्त टपकत होत.
होय, रक्त टपकत होतं.
रक्ताने भरला हात सगळा.
होय, ती त्यांना पहिल्यांदा लावताना सगळं रक्त गेलं होतं.